नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव अजितेश आणि मी पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Raigad Maths। तर मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत इयत्ता 10वी गणित भाग 1 मधलं जे आपलं पाचवं प्रकरण सुरू आहे संभाव्यता, आणि आज आपण saravsanch 5.2 सोडवण्यासाठी सुरुवात करणार आहोत. 5.1 आपलं ऑलरेडी सोडवून झालेलं आहे. ज्या कोणी विद्यार्थ्यांनी तो व्हिडिओ पाहिला नसेल, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक मेन्शन करतोय, तुम्ही जाऊन पाहू शकता. अदरवाईज आपल्या प्लेलिस्टवरती अपडेटेड आहेत सर्व व्हिडिओ. आतापर्यंत जेवढे झाले आहेत आपले चॅप्टर जेवढे क्लिअर झालेले आहेत सर्व व्हिडिओ आपल्या प्लेलिस्टवरती अवेलेबल आहेत, तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता. आज आपण सुरुवात करतोय saravsanch 5.2 साठी. तर 5.2 मध्ये टोटल 4 प्रश्न आहेत, मी ऑलरेडी लिहून काढलेले आहेत आणि हे पण सोपे सोपे आहेत एकदम, पटापट आपण त्यांना कव्हर करूया. पहिलाच प्रश्न आहे, खालील दिलेल्या प्रयोगासाठी नमुना अवकाश एस व त्यातील नमुना घटकांची संख्या नंबर ऑफ एस लिहा. आता सगळ्यात पहिला प्रश्न, नमुना अवकाश म्हणजे काय? काय वेगळा शब्द नाही, नमुना अवकाशलाच इंग्लिशमध्ये बोलतात सॅम्पल स्पेस. आणि जी काही आपल्याला कंडिशन दिलेली असते, आपल्याला ह्या प्रकरणामध्ये काय करायचं आहे, शक्यता ओळखायच्या आहेत. saravsanch 5.1 मध्ये आपण शक्यता कशा असतात, कशा त्यांना आयडेंटिफाय करायच्या ते आपण बघितलेलं आहे. आणि इकडे पण सेमच मुद्दा आहे, फक्त फरक एवढाच की इकडे ज्या शक्यता आहेत त्या ॲज it is पहिला लिहायच्या आहेत, त्यांनाच आपण बोलणार सॅम्पल स्पेस म्हणजेच नमुना अवकाश. आणि त्या नंबर ऑफ एस म्हणजे अशा किती घटना आहेत, अशा किती शक्यता आहेत, त्यांची काउंटिंग करून मग नंबर ऑफ एस मध्ये आपल्याला लिहायचं आहे. टेन्शन घेऊ नका, जसं जसं आपण व्हिडिओमध्ये पुढे जाऊ तसं तसं तुम्हाला नमुना अवकाश आणि नंबर ऑफ एस समजून जाईल. ठीक आहे. तर बघा, पहिलाच प्रश्न आहे, म्हणजे पहिल्या प्रश्नाचे टोटल 2 सब क्वेश्चन आहेत, एक इकडे पहिला प्रश्न आणि हा दुसरा. काय आहे, खालील दिलेल्या प्रयोगासाठी नमुना अवकाश आणि हे आपल्याला घटकांची संख्या लिहायची आहे, ते आपण ऑलरेडी वाचलाय. कंडिशन अशी आहे, एक फासा व एक नाणे एकाच वेळी फेकणे. ठीक आहे, फासा म्हणजे जो आपण तुम्ही सापशिडीमध्ये क्यूब यूज करता तो झाला फासा. फास्यावरती नंबर असतात 6 आणि नाणे आपला कोणता पण कॉईन, त्याच्या शक्यता किती, 2 असतात. आपण गेल्या लेक्चरमध्ये हा एक एक्झाम्पल बघितलेला आहे. नाण्याच्या 2 बाजू, छापा किंवा काटा. आता कंडिशन अशी दिली आहे की नाणं आणि फासा एकाच वेळी आपल्याला फेकायचं आहे, तर अशा वेळी नमुना अवकाश किती तयार होतील डिटेलमध्ये, आणि नंतर नंबर ऑफ एस म्हणजे जेवढ्या शक्यता आहेत तेवढ्या आपल्याला काउंट करून लिहायचे. तर आता नमुना अवकाशसाठी नेहमी एस ह्या वर्डनी त्यांना डिनोट केला जातो. एस म्हणजे नमुना अवकाश, सॅम्पल स्पेस. ठीक आहे, आणि याला जर लिहायचं आहे मला तर बघा, पहिला आपण अशी कंडिशन पकडूया की नाणं जेव्हा मी फेकेन फास्याबरोबर तेव्हा त्या नाण्यावरती छापा येईल. छापा म्हणजेच इंग्लिशमध्ये त्याला हेड बोलतात. आणि त्या नाण्याबरोबर आता नाणं आणि फासा एकदम फेकायचा आहे ना, मग फास्यावरती पण काही ना काहीतरी नंबर येणार. मग आपण अशी कंडिशन पकडूया की फास्या म्हणजे नाणा फेकल्याच्या नंतर छापा पडलाय आणि फास्याचा 1, ठीक आहे. त्यानंतर छापा पडून फास्याचा 2 म्हणजे दुसरा आकडा, नंतर छापा पडून फास्याचा तिसरा आकडा, छापा पडून फास्याचा चौथा नंबर पडलाय, छापा पडून फास्याचा पाचवा नंबर पडलाय आणि छापाच पडून फास्याचा सहावा नंबर पडलेला आहे. ठीक आहे. ही कंडिशन झाली कधी, जेव्हा नाण्यावरती आपल्याला छापा पडेल, हेड पडेल. जर का नाण्यावरती टेल पडला तर टी आणि फास्याचा 1, नाण्याचा टी म्हणजे टेल, फास्याचा 2, परत काटा फास्यामधला 3 नंबर, काटा फास्यामधला 4 नंबर, काटा फास्यामधला 5 नंबर आणि काटा फास्यामधला 6 नंबर. अशा काहीतरी कंडिशन होतात. ठीक आहे. बघा आपल्याला माहिती आहे का आज काय पडणार आहे, हे आपण शक्यताच करतोय. या तर छापा पडेल, पण छापा पडल्याच्या नंतर क्यूबच्या म्हणजे जो काही फासा आहे त्याच्याकडे तर 6 नंबर आहे, मग छाप्याबरोबर ते 6 नंबर घेणं आपल्याला गरजेचं आहे. त्यानंतर समजा अशी शक्यता आहे माझी की काटा पडेल, छापा न पडता काटा पडेल, तर काटा पडल्यावरती पण 6 मधला कोणता ना कोणता तरी एक नंबर पडेल. या तर काटा पडून फास्याचा 4 नंबर पडू शकतो, या तर छापा पडून फास्याचा 5 नंबर पडू शकतो, काही होऊ शकतो. मग जेवढे पण शक्यता आहे त्या शक्यता ॲज it is sample पीसमध्ये लिहिणे म्हणजेच ह्याला बोलतो आपण नमुना अवकाश, म्हणजेच आपला एस झाला. हा आपल्याला पूर्ण तपशील लिहायला लागतो. तपशील लिहून झाल्याच्या नंतर ज्या काही शक्यता आहेत त्या आता आपल्या डोळ्यासमोर आहेत, त्यांनाच फक्त काउंट करून लिहायचं आहे आणि ते झालं आपलं नंबर ऑफ एस. ठीक आहे. माझं किती शक्य आहेत, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. मग टोटल नंबर ऑफ एस किती आला आपलं, 12. खतम, एवढाच आहे. ठीक आहे. I hope तुम्हाला नमुना अवकाश समजला असेल. नमुना अवकाश जी काही कंडिशन दिली आहे त्यातल्या पूर्ण जेवढ्या पण शक्यता येत आहेत त्यांना ॲज it is लिहिणे म्हणजे नमुना अवकाश, आणि नंबर ऑफ एस म्हणजे जेवढ्या शक्यता आहेत त्या काउंट करून त्यांचा आकडा लिहिणे. दुसरा प्रश्न आहे म्हणजेच प्रश्न क्रमांक 1 मधलाच दुसरा सब क्वेश्चन आहे. 2 3 5 या अंकांपासून अंकांची पुनरावृत्ती न करता 2 अंकी संख्या तयार करणे. पुनरावृत्ती म्हणजे डबल डबल अंक नाही आला पाहिजे आणि दोनच अंकी संख्या तयार करायची आहे. मग डबल अंक नाही आला पाहिजे म्हणजे काय, बघा आता 2 3 5 आहे तर 2 वरती मी 3 घेऊन 23 तयार करू शकतो, 2 वरती 5 घेऊन 25 तयार करू शकतो, पण 2 वरती 2 नाही घेऊ शकत, कारण की कंडिशन अशी दिली आहे की पुनरावृत्ती आपल्याला कोणत्याच आकड्याची करायची नाहीये, म्हणजे रिपिटेशन करायचं नाहीये.
तर आता इकडे आपला एस म्हणजे नमुना अवकाश कसा होईल, या तर पहिला आपण 2 घेऊया, 2वरती 3 घेऊया म्हणजे 23 एक 2 अंकी संख्या तयार झाली। त्यानंतर 2वरती 3 घेऊन झाले, पुनरावृत्ती नाही करायची आहे। आता 2वरती 5 घेऊया, 25 झाली। आता 2 संपला, 3ला पकडूया, 3 वरती 2 घेऊया, 32 2 अंकी संख्या झाली। 3वरती 3 नाही घेऊ शकत म्हणजे रिपिटेशन नाही करायचं आहे, मग 3वरती आपण 5 घेऊ शकतो। आता 3चा पण रोल संपला, 5ला पकडा, 5वरती आपण 2 घेऊ शकतो म्हणजे 52 2 अंकी संख्या तयार झाली। त्यानंतर 5वरती 3 घेऊ शकतो, 53 2 अंकी संख्या तयार झाली। 5वर 5 घेऊन 55 करू शकत नाही कारण की पुनरावृत्ती नाही करायची। तर एवढंच झालं, हे आपला नमुना अवकाश झाला तयार, म्हणजे तपशील पूर्ण तयार झाला। आता यांना काउंट करून नंबर ऑफ एस लिहायचा आहे, 1 2 3 4 5 6, मग नंबर ऑफ एस आपला किती आला 6। ठीक आहे. प्रश्न क्रमांक 2, 6 रंगाच्या तबकडीवरील बाण फिरवल्यावर तो कोणत्या रंगावरती स्थिर होतो हे पाहणे. एक तबकडी आहे, त्याच्यामध्ये नंबर म्हणजे नंबर नाही सॉरी कलर्स लिहिलेले आहेत, जांभळा, लाल, केशरी, पिवळा, निळा, हिरवा एवढे कलर आहेत. आणि जर का मी हा बाण फिरवला, फिरवल्याच्या नंतर हा कोणत्या कलरवरती येऊन थांबेल, तर ऑफकोर्स जेवढे तबकडीवरती कलर आहेत त्याच्यामधल्या कोणत्या तरी एका कलरवरती येऊन थांबेल. म्हणजे आपल्याला हे सर्वच नंबर आपल्यासाठी शक्यता झाले आणि ज्या आपल्यासाठी शक्यता असतात त्याच असतात आपल्यासाठी सॅम्पल स्पेस. मग सॅम्पल स्पेस मध्ये काय काय आले तर जांभळ्या कलरवरती बाण थांबू शकतो, या तर लाल कलरवरती थांबू शकतो, या तर केशरी कलरवरती थांबू शकतो, या तर पिवळ्या कलरवरती थांबू शकतो, या तर निळ्यावरती, त्यानंतर हिरवा एक कलर आहे याच्यावरती थांबू शकतो. ठीक आहे, आता ह्याच्यावरती काळा रंग नाही लिहिलाय, बरोबर आहे. मग काळा रंग गृहीत धरणार का आपण, तो बाण काळ्या रंगावरती येईल का, काळा रंग लिहू शकतो का आपण, नाही लिहू शकत, कारण की तबकडीवरती एवढेच कलर आहेत, तर एवढ्याच शक्यता आहेत माझ्या. मग माझ्या मनाचा कलर मी त्याच्यामध्ये ऍड नाही करणार, पर्पल मला आवडतो तर मी पर्पल असं काही नाही. ठीक आहे, जेवढी कंडिशन दिलेली आहे त्याच कंडिशन आपल्यासाठी झाल्या शक्यता. आता या मोजा किती झाल्या, 1 2 3 4 5 6, तर नंबर ऑफ एस किती आला 6. सोपा. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 3 बघा, वर्ष 2019च्या मार्च महिन्यातील 5च्या पटीत येणाऱ्या तारखेचा वार मिळवणे. 5च्या पटीत येणाऱ्या तारखेचा वार, 5च्या पटीत म्हणजे ज्या 5च्या टेबलमध्ये येतात, 5च्या पाड्यामध्ये येतात. 5च्या पाड्यात कोण कोण येतात, 5 एके 5, 5 दुने 10, 5 त्रिक 15, 5 चौक 20, 5 5 25, 5 सक 30, 5 7 35. आता 35 घ्यायची गरजच नाही, कारण की मार्च महिना 31 दिवसांचा असतो तर ह्या 30 तारखेपर्यंतच जेवढ्या पण संख्या आहेत ह्या 5च्या पटीतल्या आहेत. आता ह्या या तारखेला कोणता वार येतोय तोच आपल्याला लिहायचा आहे. मग आपला नंबर ऑफ एस नाही, सॉरी, पहिला आपल्याला नमुना अवकाश करायला लागेल. तर नमुना अवकाश कसा आहे बघा, 5 तारीख एक 5च्या पटीतली संख्या आहे. मग 5 तारखेला वार कोणता आहे? 5 तारखेला आहे मंगळवार. वाटल्यास आपण हे मराठीत लिहूया किंवा इंग्लिशमध्ये लिहूया, मंगळवार मराठीतच लिहूया, ठीक आहे. त्यानंतर 5च्या पटीत दुसरी येणारी संख्या 10. 10 तारखेला कोणता वार आहे? सॅटर्डे संडे, रविवार आहे. त्यानंतर 15 तारखेला कोणता वार आहे? 15 तारखेला आहे फ्रायडे, शुक्रवार. नंतर 15 नंतर 20, 20 तारखेला कोणता वार आहे? वेडनेसडे, बुधवार. त्यानंतर 25, 25 तारखेला कोणता वार आहे? 25 तारखेला आहे मंडे म्हणजे सोमवार. आणि शेवटला आहे 30, 30 तारखेला कोणता वार आहे तर सॅटर्डे म्हणजे शनिवार. ठीक आहे. आता हे टोटल वार किती झाले? 1 2 3 4 5 6, म्हणजेच आपला नंबर ऑफ एस किती आला? 6. एवढा सोपं असतंय. तर कोणाला स्क्रीनशॉट पाहिजे असेल तर काढून घेऊ शकता. एकच प्रश्न राहिला फक्त या सराव संचामधला, म्हणजे प्रश्न क्रमांक 4, तो असेल तुमच्यासाठी होमवर्क. ज्या कोणा विद्यार्थ्याला तो प्रश्न सोडवता आला नाही किंवा काही त्या प्रश्नासंदर्भात प्रश्न असतील तुमचे, तर नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा. आपण त्या एका लेक्चर किंवा त्या एका गणितासाठी तुमच्यासाठी एक वेगळी शॉर्ट व्हिडिओ तयार करू आणि तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला होमवर्क देण्याचं कारण तेच आहे की तुम्हाला काही गोष्टी स्वतःहून करण्याचे होप्स पाहिजे. जर का तुम्हाला सर्वच गोष्टी भेटल्या तर तुम्ही काही करायला मागत नाही. या उद्देशाने एक तरी आपण आता प्रत्येक सराव संचामधला एक तरी प्रश्न तुम्हाला होमवर्कसाठी देणार. तो जर नसेल जमत आहे टेन्शन घेऊ नका, कॉमेंट करा, आपण तुम्हाला नक्कीच गायडन्स करू त्या रिलेटेड. तर आज आपले हे saravsanch 5.2 पण पूर्णपणे सोडवून झालेलं आहे. एक प्रश्न तुमच्यासाठी होमवर्क आहे फक्त. सो आजच्यासाठी एवढंच, भेटूयात उद्या saravsanch 5.3 घेऊन. Good bye, have a nice day.